नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज मी माझ्या जन्मभूमी निमगाव मायंबा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणावरून आम्ही घडलोत त्या ठिकाणची ही शाळा बघा. तर आम्ही पहिली ते सातवी या ठिकाणच्या शाळेमध्ये शिकलोत. ही संपूर्ण शाळा तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर सध्या मे महिना चालू असून जोरदार पाऊस चालू आहे. हे बघा मित्रांनो, ही संपूर्ण आमची शाळा, प्राथमिक शाळा. आम्ही ज्या ठिकाणावरून घडलोत ही संपूर्ण आमची प्राथमिक शाळा. हा आमचा इयत्ता पहिलीचा वर्ग होता आणि बाजूचे सर्व वर्ग, त्यानंतर तिकडेसुद्धा पलीकडे वर्ग झालेले आहेत. हे बघा समोर दिसतात. आणि हे संपूर्ण शाळेचं कंपाऊंड आणि शाळेची आमची ही व्यायामशाळा. बघा संपूर्ण व्यायामशाळा. बघा, अतिशय सुंदर अशी आमची प्राथमिक शाळा होती. इयत्ता सातवीपर्यंत आम्ही या ठिकाणी शिकलोत. या ठिकाणी आम्ही क्रिकेटसुद्धा खेळायचो. आजही मुलं या ठिकाणी क्रिकेट वगैरे खेळत आहेत. सध्या मे महिना चालू असून पाऊससुद्धा जोरात चालू आहे आणि त्यामुळे सध्या ज्या गोगलगाय असतात त्या गोगलगाय भरपूर आहेत, त्या तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, ही गोगलगाय जी आहे ती बघा, पुढे त्याला जे शिंगासारखे दोन दिसतात त्याच्या आधारे आणि खालून पायसुद्धा असतात, त्या आधारे बघा गोगलगाय चालतं आहे. आणि त्याला जरासंही आपण टच केलं की ते शिंग वगैरे सगळं, तोंड वगैरे ते सगळं आतमध्ये घेतात. तुम्हाला बघा तसंसुद्धा दाखव. तर मित्रांनो बघा, ही गोगलगाय, याला आपण आता टच करून बघू. बघा लगेच ते सगळं तोंड वगैरे कसं आतमध्ये घेते. बघा लगेच सगळं तिने तोंड वगैरे आतमध्ये घेतलं. अशा असंख्य गोगलगाय या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. बघा तरीसुद्धा ती चालते. आणि एकदा टच करून दाखवतो, त्यानंतर बघा ती कशी आत घेते. बघा तिने सर्व चेहरा लपून ठेवला आणि आता फक्त आपल्याला हे बघा. त्यानंतर हे बघा दुसरी गोगलगाय, यालासुद्धा आपण टच करून बघूया. बघा टच केलं की लगेच ते संपूर्ण चेहरा तिचा आतमध्ये घेते. त्यामुळे अशा पावसामुळे म्हणून असं म्हटलं जातं गोगलगाय आणि पोटात पाय, म्हणून तिला टच केल्यानंतर संपूर्ण शरीर ती आतमध्ये घेते. अशी गोगलगाय बघा चालते ती. त्यानंतर इकडे पुढे सुद्धा बघा, तुम्हाला इथे सुद्धा दाखवतो मित्रांनो. हे बघा गोगलगाय, हे बघा एवढं अंतर आहे ह्या खालपासून तर वरपर्यंत त्या गोगलगाय चालत चालत गेलेल्या आहेत. तर हे बघा आता इथपर्यंत आलेले आहेत, आता त्या वरती चाललेल्या आहेत.
हे बघा, तीनही गोगलगाय वरती चाललेले आहेत. ही बघा. तर मित्रांनो, ह्या गोगलगाईचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या गोगलगाय साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या जमिनीमध्ये सुस्तावस्थेत असतात आणि त्यावेळेसच ते अंडे घालतात. एक गोगलगाय साधारणतः 100 ते 150 अंडे घालते आणि त्यानंतर जूनमध्ये ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस या सर्व बाहेर येतात. आता ॲक्च्युली यावर्षी मे महिन्यामध्येच खूप जोरात पाऊस असल्यामुळे त्या आता पावसामुळे त्या आत्ताच बाहेर आलेल्या आहेत. हे बघा, या ठिकाणी सुद्धा त्या भिंतीवरती सुद्धा चढलेल्या आहेत गोगलगाय. हे बघा, या ठिकाणी भरपूर आहेत, ते हळूहळू हळूहळू वरती जातात. हे बघा. त्यानंतर हे बघा, या ठिकाणी आमची ही नवीन इमारत आहे. या ठिकाणी आम्ही शिकलो नाहीत, या ठिकाणी आमचा पोषण आहार वगैरे असायचा, परंतु आता या ठिकाणी सुद्धा वर्ग आहेत. ही आमची प्राथमिक शाळा, निमगाव मायंबा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.